तर गाईज, आम्ही 2 आठवड्यानंतर आमच्या फार्म हाऊसला आलेलो आहोत आणि 2 आठवडे आम्ही इथे फिरकलोच नव्हतो, परंतु त्या अशा सुंदर वातावरणात 2 आठवड्यात काय आलंय ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, पडवळ, केवढी पडवळ आले तुम्ही फक्त बघू शकता. आमच्या अचाट मेहनतीच्या फळ आहे एवढ्या सगळी पडवळ आणि ही खूप महिन्यांनी आम्हाला एवढी पडवळ दिसली आहे. फक्त पडवळच नव्हे तर अनेकसुद्धा इथे आलेले आहेत. भेंडीसुद्धा इथं मोठ्या प्रमाणात आलेली आहे. बघू शकतो भेंडी, केवढी भेंडी आली आपण बघू शकतो. इथं प्रत्येक झाडावर 2 ते 3 भेंडी आलेली आहे. आणि इथं फुलं बघू शकतो तुम्ही, तिळाची फुलं. आणि 4-5 महिन्यांनी आलेली ही वांगी, अतिशय सुंदर वांगी आलेली आहेत. तुम्ही बघू शकता 3-4 महिन्यांनंतर चक्क ही वांगी आलेली आहेत. बघू शकता इकडे. तर कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग? तुम्हाला हा जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.